मित्रांनो, आता जे वडगाव हवेलीचं जे मैदान झालं त्या मैदानात खऱ्या अर्थाने कुठल्या बैलजोडीनं पारणं समजा प्रेक्षकांचं फेडलं. दुपारीच मुलाखत घेतली होती, एक चांगल्या पद्धतीचं पळून गट पास केला होता, पण सिमी त्याच ताकदीनं प पास करून तब्बल साडेचारशे किलोमीटर इकडं येऊन इथं प्रेक्षकांच्या मनात घर केलं. बघा तुम्ही गर्दी बघू शकता. एक एक मोठा आपण म्हणू मैदानात यश.
अरे बाजी थोडा पिछतो पण
गर्दी गर्दी काय सांगाल, मोठ्या मैदानात लगेच गर्दी झाली.
हा, गर्दी होणारच ना दादा, आता गाडी चांगली पळाली त्या हिशोबानं.
बर, मगाशी बैलांविषयी माहिती घेतली.
हा. हम्म.
आदत वासुर ही आणि ही
हा आदा ते येस आदा ती.
साई जाती मगाशीच घेतलेले.
हा हा
मित्रांनो, यांची एक अजून एक छोटीशी ओळख, जे मगाशी मी जसं बोललो की बैलगाडात जे घाट प्रकारात जो बैलगाडा प प्रकार आहे त्यामध्ये आत्ता टॉपचा बैल जो पळतो जलवा, जलवाचे मालक
हा एक नंबर रेकॉर्ड बिरिक बारी लावणारा बैल जलवा आपलाच.
जलवा, आता जलवानंतर सम्राट.
हा, सम्राट आणि जलवा पण लई वेळेस पहिले शिकणमध्ये.
हा,
आता यादात खोंड आता एक दीड महिन्यानं पळू राहिला.
आता आता कोण राजा, जसं जलवानं जलवा केलाय तसं ही ही जोडी बी करते, जलवा केलाच.
राजा. हा राजाने. हा आज जलवाच झाला.
होय, किती वाजता आला होता तुम्ही?
हा. इथं आम्ही जोडीदाराच तिथं थांबलो होतो रात्री.
कुठे थांबला होता?
आपले ते अं, शरद भाऊचं हे मोठे ब- लहाने बंधूचे ओळखीचे, त्याच्या तिथं उतरलो होतो.
हम्म. ह्या अजून एक इथलं वैशिष्ट्य तुम्हाला दिसलं असेल, घरचा साज आणि ड्रायव्हरही घरची, सगळं त्रिकूट एकत्र, दोन बैल आणि मध्ये ड्रायव्हर आणि मालक सुद्धा. काय सांगाल?
हा, आता लय आनंद होतो घरची गाडी पळती म्हणजे. हा, स्वतःची पळणार बी.
आणि पळवणारा बी स्वतः आहे. होय, कसं काय मग आता ही सगळंच यश घरचं, त्याच्यानंतर जाकी म्हणून बी हे एवढं सगळं जमत नाही कोणाला.
हा हा.
तुम्ही
नाही, आता आम्ही लय स्वतः मेहनत घेतो, मेहनतचा मला यश मिळाला आणि चांगल्या पद्धतीनं आज नाव पण झालं आमचं.
प्रेम कसं चांगलं
आम्हाला हे नावची लय दिवसानं हे होती काशी भाऊ आपली गाडी चर्चेत यायला पाहिजे.
हा
आता लखन ते पळते बरेच, हरण्या हे पळते बैल, अशी आमची पण चर्चा होती का बैल आपले पण असे पळावा बा.
झाली की आज झाली की
हा, झाली आज पूर्ण तमन्ना पूर्ण झाली आमची, ते गाडी भारी पळाली आज.
हा हा, हे वासरू एकदम आदत आहे ना राजा.
हा, आदा ते वाजून राजा.
अरे बा, सगळ्यात अरे बापरे, असं पळताना ही रिॲक्शन होते, अरे बापरे किती पळतोय काय पळतोय, आणि एवढा आत्ता पळलाय तर एवढा दम भरत नाही यांना.
हा, नाही आता गण गण दम भरतो, पण आता थोडा सराव आहे ना तिकडं बी शिकायला रोज चालू राहते ना.
हा, पण कसं शंकरपटात काय थोडं अंतर पळायचे, ही तर सलग तीन आपण म्हणू फेरं पळायचे, तर कमालीचं स्पीड सीमीला गटाला बघितलं.
हा, थोडं अंतर राहतं. हा, तिकडं पण आमच्याकडं एक नंबरात पळत होते, आम्हाला पण गॅरंटी होती बैलाची, एक नंबरात गाडी पळणार आमची इकडं आल्यावर बी.
बर, सग सगळी म्हणते ती काय काय खायला काय घालता, शिकवण कशी आहे, इकडची बैल पळतात एवढी कशी बैल पळतात, काय नक्की रहस्य काय आहे?
आता दूध ते चालू आहे बैलाला, आता आम्ही जसे दिसतो तसे नाही, पण किले भरपूर राहते
तर खाण्याचा विषय सांगताय, पण अजून एक ही सांगा वैशिष्ट्य सांगा की तिकडं कशा पद्धतीनं शिकवलं जातंय, कारण तिकडची भरपूर बैल इथं ह्या प्रकारात येतात आणि चांगलं यश मिळवतात, तिकडं शिकवण कशी आहे,
आमच्या तिकडं, लय मेहनत घेते, इकडच्यापेक्षा जास्त तिकडं मेहनत घेते प्रत्येक जणच.
काय काय घेतात पण मेहनत?
बैलाला ट्रेनिंग ते रेशल, कोणत्या बैलात कोणता बैल जुळा असं हे पद्धतीने नियोजन करते. आमच्याकडं नियोजन लय भारी राहते बैल पळाचे,
हा, नियोजन म्हणजे थोडं डिटेल सांगा, कसं नियोजन करता, कारण सगळीच बैल व्हायचं तिथं तिकडून आले की कमालीची वेळेस पळतात, चांगलं स्पीड आहे.
चांगले पळते ना तिकडं पण गाडी स्पीडला पळते ना आमची.
हा कुठला घेतलाय
हा आता बारीक असताना गेले, छोटा असताना हे मोठा घेतला होता, पा पा गेल्या वर्षी चांगला नंबरात पळत होता, त्या टायमाला घेतला होता.
आणि हा आता ही घरचा साजच पळणार का काय बदली पैर वगैरे, मगाशी विचारलं तसं
करू ना आता पुढं, आता घरचीच गाडी प्रत्येक मैदानात नाही पळू शकत, थोडाफार फोडून बी गाडी पळीना पडन.
हम्म कुणा कुणावर पळायचे?
बघू आता करू ना पुढचे नियोजन काही काही. हा शाकीर पठाण, हा शाकीर मजीद खां पठाण, तलेगाव वाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
तुमचं नाव सांगा. होय, पूर्ण पत्ता सांगा. हा बर. आणि मित्रांनो, वडगाव हवेलीचं दोन हजार पंचवीसचं मैदान कुणी गाजवलं असेल खऱ्या अर्थानं तर आदत वासरू राजानं आणि सम्राटनं. ह्या सम्राटनं शिकवलं काय ह्याला?
नाही असं आम्ही बारीक समजा छोटा घोडा आहे आपल्यापाशी गावठी, त्या घोड्यामध्ये ट्रेनिंग देतो त्याला.
मग मग ही
आमचा घोडाचे हेडम्या हेडमास्टर त्याला शिकवणार.
हा मग ही सिक्रेट झालं की तुम्ही घोड्याबरोबर काढताय म्हणून स्पीड भर लागतंय.
हा हा ते हा लहान असताना त्याला घोड्याबरोबर शिकेले, याला पण लहान असताना घोड्याबरोबर पळेले, म्हणजे शिकवण दिले पहिली स्टार्टची.
हा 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 बर, काय सांगाल, एवढी गर्दी दिसती सगळं, म्हणजे ह्याच्यासाठीच आला होता ना तुम्ही इथं?
हा ये या आनंदासाठी चालतो, एवढी गर्दी व्हा बा.
झालं झालं.
हा सगळं आता डोळ्याचं पारणं पुरं फिरणं पब्लिकचं पण चांगली गाडी पळाली.
खरेदी खरेदीचा निर्णय, कारण महाराष्ट्रभर चर्चा.
आता प्रत्येक जण म्हणत होते सेमी तुम्हीच काढणार, तसंच झालं, पब्लिकच्या मनासारखंच केलं.
हा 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 गट काढल्यानंतर मी मुलाखत घेतली त्यावेळेस सांगितलं गुलाल पडणार, पडला या वर्षी, यावेळेस गुलाल.
हो.
काय सांगता या जोडीविषयी?
ह्या जोडीनं खरोखरच आज सगळ्यांची पारणं फाडले ते. आणि ह्या जोडी कोणाला वाटत नव्हतं ही जोडी एवढ्या मोठ्या मैदानात फायनल पात्र होईल, पण ह्या जोडीने एवढ्या लांबून येतात लोक आपल्या साईडला आणि ही उजेडात येतात. आणि हीच एवढं का तर लोकांनी कळत नाही की लांबून लो लांबून एवढ्या लांबून येतात हे काय करू शकत नाही. पण आज ह्या खोंडानं वासरानं सगळ्यांनी डोळ्यांनी सगळं पाणी फिरलं.
हा बरोबर.
खरोखरच आज सगळ्यांनी कळलं की कुठला वासरू काय करू शकतं. आज त्या वासरानं सगळ्यांची डोळं म्हणजे चमकून टाकली. आज खरोखर ह्या वासरानं सगळ्यांची मनं जिंकली.
मन जिंकली. आणि ह्या निमित्तानं बघा, एका ड्रायव्हर एका का कासऱ्यावर दोन्ही बी बैल आहेत. ह्या निमित्तानं बैलगाडीतले एक सत्य लक्षात येते की कुठलाही दिवस क- असा कमी नसतो. कुठल्याही बैलासाठी एखादा दिवस उजडतो आणि तो दिवस ज्यावेळेस उजडतो त्यावेळेस असे कमाल होतो. त्यामुळं अ, त्यामुळे योग्य संधीचा व- वाट बघा, तुम्हाला निश्चित यश मिळेल. मित्रांनो, ए- एक मोठं यश मिळ मिळवले राजानं आणि सम्राटनं. फोटो काढा.